अं, जसं ती मगाशी म्हणाली की तुझा दरारा जाणवतो, तर अ, मला वाटतं ही आत्तापासूनच प्रोमोपासूनच ह्या कॅरेक्टरची पावती आहे असं मी समजते. अ, थोडा टेलिव्हिजनचा पॅटर्न चेंज होतोय, कामाचा कॉन्टेंट वेगळा वेगळा येतोय, ऑडियन्सचा वर्ग बदलला आहे, तर आपण आता एक परत टेलिव्हिजन करायला काही हरकत नाही, आपण बघूया. आणि हे आपल्याला वाटत नाही ना की अशी माणसं आहेत, तशी नाही आहेत असं नाही आहे की शंभर मालिकांचे ऑप्शन्स लोकांकडे असतात, ओके. आणि त्या प्रत्येक अ, मालिकेत एक पॉझिटिव्ह आणि एक निगेटिव्ह कॅरेक्टर असतंच. अर्थातच, किंवा फॉर that matter सिनेमाचं जरी आपण म्हटलं तरी हिरो हिरोईन ही मेन कॅरेक्टर्स युजली असतात. एक तर मला एकदम वेस्टर्न लुक आवडतो किंवा मग साडी, एकदम साडी.
नमस्कार, कलाकट्टा प्राईममध्ये मी भावना शिंदे तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. स्टार प्रवाह वाहिनी एक नवी मालिका आपल्यासाठी घेऊन येत आहे, थोडं तुझं आणि थोडं माझं. आणि माझ्यासोबत आहे मालिकेतली खलनायिका म्हणजेच गायत्री. खूप खूप स्वागत आहे. कशा आहात?
एकदम मस्त. तू कशी आहेस?
मी पण एकदम मस्त आहे. आता आपला थोडा आधी कार्यक्रम जो पार पडला तेव्हा अँकर म्हणाली की तुमच्याशी बोलायलाच भीती वाटते, तसंच माझंही होतंय, कारण ते प्रोमो पाहून कोणाकोणाचं असं झालंय, कशा रिॲक्शन आल्या?
नाही, रिॲक्शन खरंच खूप छान येत आहेत. आणि अम, जसं ती मगाशी म्हणाली की तुझा दरारा जाणवतो, तर अ, मला वाटतं ही आत्तापासूनच प्रोमोपासूनच ह्या कॅरेक्टरची पावती आहे असं मी समजते. कारण पर्सनली जे मला ओळखतात त्यांना माहिती असेल की मी ह्याच्या अगदी विरुद्ध आहे. मी अजिबात एवढी प्रॅक्टिकल आणि ॲरोगंट नाही आहे. पण तरीसुद्धा जर लोकांना जे मला ओळखत नाही त्यांना जर असं वाटत असेल तर मला वाटतं ही आत्तापासूनच गायत्रीची पावती मिळाली आपल्याला.
पण कशी आली ही मालिका, कशी विचारणा झाली कॅरेक्टरसाठी?
अ, कॅरेक्टरसाठी विचारणा म्हणजे अ, मला प्रोडक्शन हाऊसमधनं फोन आलेला की एक येते आहे मालिका अशी अशी आणि त्याच्यात एक अ, छान प्रॉमिनंट कॅरेक्टर आहे, तुला इंटरेस्ट आहे का सध्या टेलिव्हिजन करण्यात? कारण अ, मी सध्या टेलिव्हिजनपासून जरा ब्रेकच घेतला होता. अ, तर तेव्हा मला माहिती नव्हतं की हे इतकं स्ट्रॉंग निगेटिव्ह कॅरेक्टर आहे. म्हणजे मला काही व्हिज्युअल आणि असं काहीच माहिती नव्हतं. त्यांनी सांगितलं एक छान प्रॉमिनंट कॅरेक्टर आहे, तुला इंटरेस्ट आहे का? आणि अ, जसं मी म्हटलं मी ब्रेक घेतला होता, तर आता असंही माझ्या मनात जरा चाललं होतं की अ, आता बऱ्यापैकी ब्रेक झाला आहे आपला, अ, थोडा टेलिव्हिजनचा पॅटर्न चेंज होतोय, कामाचा कॉन्टेंट वेगळा वेगळा येतोय, ऑडियन्सचा वर्ग बदलला आहे, तर आपण आता एक परत टेलिव्हिजन करायला काही हरकत नाही, आपण बघूया. आणि हे माझ्या मनात असतानाच नेमकं ते आलं. तर म्हणून मला आधी असं वाटलं की ठीक आहे आपण करूया. आणि मग जेव्हा इन झाले प्रॉपर सगळं भेटणं गाठणं झालं आणि डिस्कशन झालं ना, ब्रीफ मिळालं, तेव्हा मला लक्षात आलं की अच्छा हे प्रॉपर निगेटिव्ह कॅरेक्टर आहे. मग मला आणखीन असं वाटलं की ओके, जे मी नाही आहे ते मला कन्व्हिन्सिंगली पोर्ट्रे करायचं आहे. म्हणजे ते मला आणखीन एक जास्त अट्रॅक्ट करणारी गोष्ट होती की कारण I like to explore myself, जे आपण नाही केलंय किंवा जे वेगळं काहीतरी आपल्याला लोकांपर्यंत पोहोचवता येईल ते. त्यामुळे अ, नाही म्हणायचा तर काही प्रश्नच नव्हता.
पण जेव्हा सांगितलं की खलनायिका साकारायची आहे, ते सगळ्यात पहिलं काय करून बघितलं? म्हणजे आपण नॉर्मल लाईफमध्ये असे नाही वागत ना, म्हणजे तूही असं म्हणालीस की एकदम अपोजिट आहोत करून, तर सगळ्यात आधी काय केलं खलनायिका आहे हे कळल्याबद्दल?
हम्म.
अ, काय केलं म्हणजे ना, पहिले तर I I started believing की आपल्याला वाटत नाही ना की अशी माणसं आहेत, तशी नाही आहेत असं नाही आहे. तू विश्वास पहिले ह्याच्यावर ठेव की प्रत्येक मानसिकतेची माणसं ह्या जगात एक्झिस्ट करतात, तर तू कन्व्हिन्सिंगली करशील ते, नाही तर ते हाफ हार्टेडली होतं, मग ते कनेक्ट होत नाही. त्यामुळे पहिले तर मी हा विचार केला की आपण रोज बातम्या वाचतो, त्या इतक्या भीषण गोष्टी गोष्टी वाचत असतो, त्याच्यामुळे प्रत्येक मानसिकतेची लोकं जगात एक्झिस्ट करतात, त्याच्यातली एक ही गायत्री आहे. म्हणजे हे ॲक्च्युअल कॅरेक्टर आहे, हे काहीतरी फिक्शन किंवा इमॅजिनरी नाही आहे. ओके. आणि सेकंडली काय करायचं हे तर झालं, आणि काय नाही करायचं म्हणजे की मला ना अ, एक गोष्ट माझ्या डोक्यात होती की शंभर मालिकांचे ऑप्शन्स लोकांकडे असतात, ओके, आणि त्या प्रत्येक अ, मालिकेत एक पॉझिटिव्ह आणि एक निगेटिव्ह कॅरेक्टर असतंच. सो ते थोडं त्याच्यातनं वेगळं स्टँड आउट कसं होईल आणि ते मोनोटोनस कसं नाही वाटणार, ह्याच्याकडे जास्त कल आमच्या अख्ख्या टीमचा होता की सेम सेम नको वाटायला की ह्या मालिकेतली जी विलन आहे तशीच ह्या मालिकेतली आहे. अ, आमचे जे डिरेक्टर आहेत चंद्रकांत कणसे, त्यांचा तर खूप जास्त भर होता ह्याच्यावर की सेम वाटायला नको. तर अ, काय होतं ना, त्याच्यात आम्ही एक गोष्ट असा विचार केला की प्रत्येक माणसाचं आपलं इमोशन एक्सप्रेस करायची पद्धत वेगळी वेगळी असते. म्हणजे मला एखाद्या गोष्टीचं वाईट वाटलं म्हणून मी रडेन, तर दुसऱ्या एखाद्या गोष्ट माणसाला वाईट वाटलं तर तो रडेलच असं नाही आहे. त्याची एक्सप्रेस करण्याची पद्धत वेगळी असेल. लाईकवाईज जेव्हा अ, गायत्री चिडते तेव्हा ती प्रत्येक वेळीच आक्रस्ताळी होईल अशी नाही, असं नाही किंवा असू नये. मग ते मोनोटोनस होईल ॲज अन आर्टिस्ट आम्हाला पण करायला, ॲज अन ऑडियन्सला पण अ, बघताना पण ते असेल, हां आता माहिती आहे काय करणार, हे असंच करणार. तर ते तितकं प्रेडिक्टेबल आणि कॉमन असू नये ह्याच्याकरता आम्ही त्याच्यात ना एक सार्काझमचा एलिमेंट टाकायचा खूप प्रयत्न केला आहे आणि अ, जो करायला मला मजा येते. सो I am expecting की ते ऑडियन्सला सुद्धा आवडेल.
नक्कीच. पण बाकी ही खलनायिका महत्त्वाची वाटली, कारण बऱ्याचदा मालिकांचे जेव्हा प्रोमो येतात तेव्हा अभिनेत्री मग अभिनेता असे येतात, पण पहिल्या प्रोमोपासून तू आहेस, पोस्टरवरही आहेस, तर काय सांगशील याबद्दल?
नाही, म्हणजे ही अ, खरंच माझ्यासाठी खूप अ, आनंदाची गोष्ट आहे, कारण मीही एवढं एक्सपेक्ट केलं नव्हतं. कारण जसं तू म्हणालीस अगदी बरोबर आहे आणि which is quite obvious की क- आपण काय म्हणू, मालिकेचा फेस म्हणून आपण जेव्हा इंट्रोड्यूस करतो तेव्हा अर्थातच, किंवा फॉर that matter सिनेमाचं जरी आपण म्हटलं तरी हिरो हिरोईन ही मेन कॅरेक्टर्स युजली असतात. पण ह्याच्यात हे जे निगेटिव्ह कॅरेक्टर आहे हे सुद्धा तितकंच इम्पॉर्टंट आणि गोष्टीला पुढे नेण्यासाठी महत्त्वाचं आहे, जे मला पर्सनली फार आवडलं.
आणि साड्या किती एन्जॉय करतायत म्हणजे.
खूप, खूप. म्हणजे मला बऱ्याच जणांनी हे विचारलं की तुला किती कम्फर्टेबल, डिस्कम्फर्ट, त्रास? म्हणलं अजिबात नाही, कारण मला पर्सनली साड्या खूप आवडतात. मला साडी नेसायला खूप आवडतं. मला cotton sarees is my weak point. आणि अ, आता इतकी वर्ष कामं, वेगवेगळे कॅरेक्टर्स, थिएटर वगैरे करून साड्यांची आता ती नीट अ, सवय पण झाली आहे. त्यामुळे मला डिस्कम्फर्ट अजिबात नाही आहे. In fact I was happy की मला साड्या, एकतर मला एकदम वेस्टर्न लुक आवडतो किंवा मग साडी, एकदम साडी. त्यामुळे साड्यांचं आणि डिझाईन पण तिने इतका छान लुक केला आहे शाल्मलीनी आणि ते लुक वाईज पण स्क्रीनवर खूप छान प्रेझेंटेबल वाटतंय.
छान केलं. हो, हो.
ॲट the same time ते नुसतंच फॅशन म्हणून नसून ना, ते कॅरेक्टरला पण तितकंच पूरक ठरतंय. तिचा जो ॲरोगन्स आहे तो तिच्या लुकमधनं, तिच्या गेटअपमधनं पण दिसून येतोय, which is very important.
नक्कीच ही खलनायिका पाहायला खूप मजा येणार आहे. प्रोमोपासूनच त्याची सुरुवात झाली आहे, खूप मजा येते. खूप खूप शुभेच्छा. सेटवर येऊ आता, मालिका सुरू होते आणि खूप गप्पा मारू.
Definitely. Thank you, thank you so much.
Thank you.